शेतीशिवारात दिवसा विद्युत पुरवठा देण्याची मागणी. शेतीशिवारातील विद्युत पुरवठा दिवसा करण्याबाबतचे निवेदन चिनोदासह परिसरातील शेतकऱ्यांकडून आमदार राजेश पाडवी यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, चिनोदा, रोजवा, तलावडी, रांझणी परिसरात गेल्या दीड महिन्यापासून सतत झालेल्या पावसामुळे शेतशिवारातील झुडपे, वेली मोठ्या प्रमाणात वाढले असून ऊस, केळी, पपई, कापूस आदी पिके मोठी झाल्याने तसेच पावसाने उघडीप दिल्याने रात्रीच्या वेळेस पिकांना पाणी देण्यासाठी जाताना अडचणी निर्माण होत असून शेतशिवारात बिबट्या, अस्वल, तरस या आवाजाच्या शोधात दबा धरून बसत असतात. त्यांच्याकडून मानवी हल्ले होऊ लागले आहेत. चिनोदा येथील एका निष्पाप निरागस बालकाच्या बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. तरी आपण रात्रपाळीच्या विद्युत पुरवठा बंद करून दिवसा विद्युत पुरवठा करावा, जेणेकरून शेतकरी बांधवांना हिंसक प्राण्यांपासून सुरक्षितता मिळेल, असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर निंबा पाटील, पंकज वानखेडे, मोहन शंभू पटेल, तुळशीराम पाटील, छोटूलाल पटेल, सुनील मराठे, मनोज पाटील, बापू ठाकरे, दारासिंग ठाकरे, हिरालाल मराठे, भटू पाटील, गणेश मराठे, दिगंबर मराठे, किरण पाटील, मयूर पवार, रोहित ठाकरे, रोहित मराठे, रवींद्र पटेल, विनोद ठाकरे, संजय मराठे, नितीन मराठे, अमृत मराठे, विलास मराठे, अनिल पाटील, किरण मराठे, राजेश नाईक, दीपक बारदे, जितेंद्र मराठे, प्रताप पाडवी, महेंद्र मराठे, प्रकाश पटेल, सचिन मराठे, शुभम पाटील, भूषण वानखेडे, भिक्कन मराठे, धनराज मराठे, अरुण चव्हाण, नितीन पाटील, कैलास पाटील, शिवाजी ठाकरे, भूषण मराठे, राजेंद्र वाणी आदी शेतकऱ्यांच्या सह्या आहेत.